नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा अधिक सखोल अभ्यास करण्याचे सुचवितो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. DoubleDown Interactive, ticker D D I. हे पुनरावलोकन डेटा वापरून तयार केले गेले, सतरा मे दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी DoubleDown Interactive उपवर्गातील आहे. लिजर गेम्स एकतीस कंपन्या तुलनेत भाग घेतात हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीचा निकाल आहे दहा पैकी नऊ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक आठ गुण. सर्वसाधारणपणे संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटच्या चौकटीत तुम्ही व्यापकपणे पाहिले तर आम्ही पाहू एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. कंपनीसाठी नऊ पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध DoubleDown Interactive. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे DoubleDown Interactive आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स DoubleDown Interactive उणे सहा पूर्णांक एक टक्केची गतिशीलता दर्शविली. पन्नास पूर्णांक सहा टक्के उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात आहे. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवल DoubleDown Interactive शून्य पूर्णांक पाच अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे बाजार भांडवल दोनशे त्रेपन्न डॉलर अब्ज आहे. DoubleDown Interactive शून्य पूर्णांक एक नऊ सात टक्के वाटा आहे. ही उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर सत्याऐंशी सेंट अब्ज आहे. बेचाळीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. DoubleDown Interactive दोन पूर्णांक शून्य आठ चार टक्के वाटा आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share DoubleDown Interactive stock market capitalization मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक एक नऊ सात टक्के आहे. पुस्तक मूल्य दोन पूर्णांक शून्य आठ चार टक्के आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा नऊशे अठ्ठावन्न टक्के जास्त आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट शून्य तीन पाच अब्ज कर्ज आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या चार टक्के प्रतिनिधित्व करतात. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर चार पूर्णांक दोन आहे. दोनशे बहात्तर पूर्णांक एकच्या उपवर्गासाठी सरासरी हे उपवर्गापेक्षा अठ्ठ्याण्णव टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा एकशे सतरा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील नफा तात्पुरता अंदाजित दोन हजार एकशे पासष्ट डॉलर दशलक्ष आहे, जे आताच्या तुलनेत एक हजार सातशे अठ्ठेचाळीस पूर्णांक सात टक्के जास्त आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील सरासरी पाच पूर्णांक एक आहे, जी उपश्रेणी सरासरीपेक्षा एकाहत्तर टक्के कमी आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीनशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल सहाशे पन्नास डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे आणि हे आताच्या तुलनेत एक्क्याण्णव टक्के अधिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी एक पूर्णांक नऊ टक्के सह सीमांतता चौतीस पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक बत्तीस पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य आठ सात टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे सव्वीस टक्के कमी आहे आणि हे कंपनीच्या वर्तमान शेअर बाजार मूल्यातील असमतोल दर्शवते. DoubleDown Interactive बहुधा अतिमूल्यांकनाकडे.
कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सहा हजार सातशे अठ्ठावीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे पंचवीस पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफा खंड एक हजार पाचशे त्र्याऐंशी पूर्णांक आठ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी सरासरी अकरा हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक चौदा हजार तीनशे तेवीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण चार हजार पाचशे पंचेचाळीस डॉलर हजार आहे. उपश्रेणी पाचशे नव्वद हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहाशे सत्तर टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठीचे शेअर्स शून्य पूर्णांक दोन टक्क्यांशी संबंधित आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक दोन टक्के. हे संभाव्य लहान दाबाचे सूचक आहे. सूचक चौदा कंपनीसाठी पन्नास टक्के पातळी दाखवते DoubleDown Interactive, तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे सहासष्ट टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी संभागांचे मूल्य त्यापेक्षा जास्त आहे DoubleDown Interactive. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे दहा डॉलर सहा सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे एकोणीस डॉलर शहात्तर सेंट आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे शहाण्णव टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून DoubleDown Interactive स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर दहा डॉलर पाच सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या अकरा पूर्णांक नऊ सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस आठ पूर्णांक एक तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी ticker R B L X countervailing विक्री ऑर्डर होईल. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर निश्चित केली आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच उत्कृष्ट प्रेक्षक आहात.